तुमचा जन्म जर कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस या तारखांना झाला असेल तर तुमचा मुलांक मानला जातो एक. आणि तुमचं खास वैशिष्ट्य माहिती आहे काय असतं? हे लोक प्रचंड आत्मविश्वासी आणि धाडसी असतात. कुठल्याही अडचणींना सामोरं जाण्याची ताकद यांच्यामध्ये असते. स्वतंत्र विचारसरणी असते. दुसऱ्यांच्या सांगण्यापेक्षा स्वतःचा मार्ग निवडायला आवडतो. यांच्यामध्ये भरपूर महत्वाकांक्षा सुद्धा असते. मोठं होण्याची, नाव कमावण्याची आणि समाजात चांगलं स्थान मिळवण्याची यांना तीव्र इच्छा असते. त्या दृष्टीने हे लोक प्रयत्न सुद्धा करतात. थोडेसे हट्टी सुद्धा हे पाहायला मिळतात बरं का. एकदा काही ठरवलं की मग मागे हटत नाही. आणि त्यांच्या याच स्वभावामुळे ना कधी कधी लोक त्यांना थोडेसे इगोइस्टिक सुद्धा म्हणतात. अहंकार यांच्यामध्ये नाही म्हटलं तरी असतो. हो, पण प्रचंड उत्साही असतात आणि ऊर्जावान सुद्धा असतात. इतरांनाही प्रोत्साहन देणारे असतात. प्रेमात जर पडले तर निष्ठावान असतात. ज्या व्यक्तीवर प्रेम करतात तिच्यासाठी काहीही करण्याची यांची तयारी असते. सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलला नक्की भेट द्या आणि तुमचा या बाबतीतला अनुभव कसा आहे कमेंट करून नक्की सांगा.